विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity civil engineering अकॅडमीच्या पुणे, नाशिक आणि नागपूर ब्रांचतर्फे मी श्याम आसकर तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. पण आपण सगळ्यांनी सेशनला शेअर करायचं आहे, लाईक्स करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे. येस, नमस्कार, व्हेरी गुड आफ्टरनून. सगळे बरे असतील, व्यवस्थित असणार, निरोगी असणार, अशी सगळे तुमच्या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी माझी नेहमी प्रार्थना असणार. ओके, सो करूया लगेच आपल्या सेशनला सुरुवात, जो की सगळ्या विद्यार्थ्यांचा एक महत्त्वाचा एक टॉपिक होता की सर ॲक्च्युली आमच्याकडे TPA चा डिटेल्ड सिलेबस नाही. ओके, आणि जर जसं की मी तुम्हाला काल सांगितलं होतं एक एक्झाम्पल घेऊन की एन्व्हायरमेंटल स्टडीजचा जर ओनली आपण डिटेल सिलेबस घेतला तर कितीतरी मोठा तो सिलेबस आहे. मग ॲक्च्युली त्या सिलेबसपैकी या 45 दिवसामध्ये 14 सब्जेक्टचे एवढे मोठे मोठे टॉपिक वाचणं शक्य नाही. सो कितीही प्रयत्न केले आपण तर जर आपण पूर्ण टॉपिक वाचले तर हार्डली हार्ड 45 दिवसामध्ये आपण 5-6 सब्जेक्ट कव्हर करू शकणार. <coughs> पण कव्हर तर आपल्याला पूर्ण 14 सब्जेक्ट करायचे, विथ फुल सब्जेक्ट पूर्ण कन्सेप्ट आपले क्लिअर झालेच पाहिजे. मग त्यासाठी ओके आपल्याला प्रत्येक सब्जेक्टमधून, प्रत्येक एका एका सब्जेक्टमधून कोणते टॉपिक वाचायचे आहे हाच आपला व्हिडिओ असणार आहे. Okay, so that is okay TPA बनायचं. ओके, तर नक्की एवढेच टॉपिक तुम्हाला वाचायचे आहे. That is very most important. Okay, हे टॉपिक तुम्ही तुमच्या सिलेबसमधून, तुमच्या अभ्यासामधून स्किप करू शकणार नाही. बिलकुल तुम्हाला याच्यातला एकही टॉपिक स्किप करायचा नाही. शक्य असेल तर स्क्रीनशॉट घ्यायचा. ज्यावेळेस मी सांगणार की या सब्जेक्टचे हे टॉपिक वाचायचे तर लगेच स्क्रीनशॉट घ्यायचा प्रयत्न करायचा आणि आपल्या अभ्यासामध्ये एकही टॉपिक त्यातला मिस होता कामा नये याची काळजी सगळ्यांनी घ्यायची आहे. सुरुवात करतो आणखी काही पॉईंट्स. तुमच्या सगळ्या विद्यार्थ्यांना एक आणखी एक क्वेरी माझ्याकडे आज आलेली होती की सर TPA सिलेबसमध्ये ते बेस काही पोरं ऑनलाईन सिलेबस काढण्याचा प्रयत्न करतायत तर त्यांना त्या सिलेबसमध्ये basics of physics, basics of chemistry, basics of mathematics, तर हा जुना सिलेबस होता. ओके, 2023-22चा हा सिलेबस होता, 22च्या एक्झामचा. या वर्षातला तो सिलेबस नाही. तुम्हाला फिजिक्स नाही, तुम्हाला केमिस्ट्री नाही, तुम्हाला मॅथमॅटिक्स नाही. ऑलरेडी सिलेबस मी तुम्हाला सांगितलाय, ज्यामध्ये 40 प्रश्न तुमचे टेक्निकलचे आणि 60 प्रश्न तुमचे नॉन टेक्निकलचे असणार आहे. तुमच्या परीक्षेला ओके तुम्हाला कोण काय सांगते मला कल्पना नाही, किंवा तुम्ही कुठे काय बघता मला त्याची काही कल्पना नाही, पण मी तुम्हाला सांगतोय, ॲश्युरन्स देतोय की तुमच्या TPA एक्झामला निगेटिव्ह मार्किंग नाही. ओके, परत परत हे टॉपिक आणखी विचारायचे नाही. ओके, सो TPA एक्झामला निगेटिव्ह मार्किंग नाही. सुरुवात करतो आजच्या आपल्या <coughs> व्हिडिओला. आता लक्षात घ्या, हा पूर्ण सिलेबस ऑलरेडी मी तुमच्या सगळ्या विद्यार्थ्यांना सांगितलेला आहे. पूर्ण सिलेबस ऑलरेडी सांगितला आहे. काय म्हटलं आपण याच्यामध्ये? एन्व्हायरमेंटल स्टडी Survey, building planning and drawing, project planning management, costing valuation, transportation, engineering graphics, building construction, CAD, railway, water resource, public health engineering, contracts and account and emerging trends. Okay, हा तुमचा पूर्ण टेक्निकल सिलेबस आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला मॅथमॅटिक्स, फिजिक्स, केमिस्ट्री याचं काहीही घेणं देणं नाही. ओके, आणखी तुम्हाला 2022 मध्ये जिओ टेक्निकल इंजिनिअरिंग सुद्धा होता, या सिलेबसमध्ये जीटीई नाही. ओके, 2022 मध्ये मेकॅनिक्स होता, या सिलेबसमध्ये मेकॅनिक्स नाही. ओके, तर हा जो सिलेबस आहे एवढा सिलेबस तुम्हाला 2024च्या येत्या आपल्या 25 नोव्हेंबरच्या एक्झामला आपल्याला एवढा सिलेबस करून जायचा आहे. त्यातले आपण बघितले होते की most heavy weight important topic subject जे असणार आहे, सगळ्यात इम्पॉर्टंट सब्जेक्ट मी तुम्हाला सांगितलं होतं, जर तुम्ही <coughs> अभ्यासाला सुरुवात करणार TPAच्या अभ्यासाला सुरुवात करताना तुम्हाला जर सुरुवात कोणत्या सब्जेक्ट पासून आपण करतो जे सगळ्यात इम्पॉर्टंट सब्जेक्ट आहे, मग त्यातले आपण इम्पॉर्टंट सब्जेक्ट कोणते घेतले होते रे? ओके, <coughs> एन्व्हायरमेंटल स्टडीज <coughs> सगळ्यात important subject, building planning and drawing, costing and valuation, survey, graphics, engineering graphics, public health engineering, contracts and account and building construction. हे सब्जेक्ट जर तुम्ही आतापासून अभ्यास करायला सुरुवात केली असेल, ऑलरेडी सगळ्या विद्यार्थ्यांनी केली असेल, कारण की येत्या 45 दिवसावर आपली एक्झाम आहे, तर तुम्ही सुरुवात केली असेल तर ह्या सब्जेक्टला पहिले निपटवा. ओके, पूर्ण तुमचे सब्जेक्ट झालेच पाहिजे. पण मी तुम्हाला आणखी हेही म्हणत असतो की आपल्याला हे तरच करायचेच आहे, पण यासोबत जे सब्जेक्ट इम्पॉर्टंट नाही हे इम्पॉर्टंट सब्जेक्ट सुद्धा आपल्याला करायचे आहे आणि त्या सब्जेक्ट मधले कोणते टॉपिक्स तुम्हाला वाचायचे, तर मी पूर्ण 14ही सब्जेक्टचे इम्पॉर्टंट टॉपिक्स आज तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही तो सब्जेक्ट घ्यायचा आणि ते टॉपिक बघायचे आणि तेवढा अभ्यास तुम्हाला करायचा आहे. तुमचा मार्क जाणार नाही म्हणजे जाणार नाही. सगळ्यात मोठा जो सिलेबस, जो सब्जेक्ट या पूर्ण 14 सब्जेक्ट पैकी आहे तो आहे एन्व्हायरमेंटल स्टडीज. तुम्हाला दिसतंच पुढं कसा तो मोठा आहे. ओके, आता एन्व्हायरमेंटल स्टडीजचा <coughs> ज्यावेळेस तुम्ही अभ्यास करणार, but that is very easy subject, खूप नॅचरल सब्जेक्ट आहे हा. ओके, आपण असं बोलता बोलता या सब्जेक्टचा अभ्यास करू शकतो, इतका चांगला सब्जेक्ट आहे. ओके, आता या सब्जेक्टमध्ये मी बाजूला हटेल, तुम्ही पटकन स्क्रीनशॉट घेऊन घ्यायचा. या सब्जेक्टमध्ये तुम्हाला कोणत्या कोणत्या गोष्टी वाचायच्या आहे रे? Okay, need of environmental studies, hydrosphere कशाला म्हणतात, लिथोस्फिअर काय असतं, बायोस्फिअर काय असतं, green house gas, climate change, global warming, acid rain, ozone layer depletion, concept of 4R that is reduce, reuse, recycle, recovery. Okay, concept of 4R technique काय आहे, natural resources, water resources, forest resources, energy resources. Okay, renewable, non renewable, conventional, non conventional, function of ecosystem, इकोसिस्टमचं काय फंक्शन आहे, biodiversity, hotspot of biodiversity, land pollution, water pollution, CPCB चे काय नॉर्म्स आहे, very important norms of CPCBC for sewage discharge, very important topic.
Okay, biomedical waste, rain water harvesting and green belt development. Okay, हे एवढे टॉपिक, मोठा सब्जेक्ट आहे, खूप मोठा सब्जेक्ट आहे. ओके, त्यातले एवढे सब टॉपिक 6 चॅप्टरचे, एन्व्हायरमेंटल स्टडीज मध्ये 6 चॅप्टर आहे, त्या 6 चॅप्टरचे हे पूर्ण मोस्ट इम्पॉर्टंट स्पर्धा परीक्षेच्या डायरेक्शननी, TPA डायरेक्शननी ह्याच टॉपिक वरती तुम्हाला प्रश्न विचारल्या जाणार. ओके, सो एन्व्हायरमेंटल स्टडीजचा हा तुमचा डिटेल सिलेबस म्हणण्यापेक्षा मोस्ट इम्पॉर्टंट टॉपिक जे तुम्हाला करून जायचे एन्व्हायरमेंटल स्टडीसाठी. जाऊया आपल्या दुसऱ्या सब्जेक्टकडे. The second subject is survey. दुसरा सब्जेक्ट कोणता आपला? सर्वे. आता सर्वे पण खूप मोठा आहे, पण एवढ्या डेप्थमध्ये, ज्या डेप्थमध्ये WCD ला विचारतं, ज्या डेप्थमध्ये PWD ला विचारतं, ज्या डेप्थमध्ये WRD ला विचारतं, तेवढ्या डेप्थमध्ये सर्वे मात्र तुम्हाला TPA ला विचारला जाणार नाही. मग सर्वे जर तुम्ही कराल तर त्यातले कोणते टॉपिक तुम्हाला TPA साठी करायचे आहे? स्केल. ओके, सगळ्यात पहिले तर टाइप्स ऑफ सर्वे. सगळ्यात पहिले काय? टाइप्स ऑफ सर्वे. किती प्रकारचे इंजिनिअरिंग सर्वे आपण त्या ठिकाणी करत असतो. त्यात त्यांना scale and RF, representative fraction ज्याला आपण म्हणतो. ओके, चेन सर्वेचे इन्स्ट्रुमेंट्स कोणते कोणते आहे, त्यांचा काय पर्पज आहे. Okay, errors and correction, principle of <coughs> triangulation, triangulation कसं असतं, compass traversing, bearing, four circle bearing. Okay, त्यानंतर रिड्यूस बिअरिंग हे जे असतं ते, डिक्लिनेशन. ओके, डेक्लिनेशन काय असतं, मॅग्नेटिक बिअरिंग काय, ह्या सगळ्या गोष्टी, ट्रू बिअरिंग काय, true north, true south. Okay, हे सगळं तुम्हाला बिअरिंग मध्ये विचारणार. लेवलिंग मध्ये तुम्हाला सगळं टावर्स बद्दलची माहिती विचारणार. Study of contour, very important contour, आणि सगळ्यात इम्पॉर्टंट ओके, आणि मॉडर्न इन्स्ट्रुमेंट मधले डिजिटल इन्स्ट्रुमेंट बद्दल तुम्हाला सर्वे मध्ये क्वेश्चन विचारणार. ओके, तर सर्वे करणार तर तुम्ही हे 7 ते 8 पॉईंट जरी केले तरी तुमचा पूर्ण TPA चा सर्वे कंप्लीट होणार म्हणजे होणार. तर जर तुम्ही सर्वेचा अभ्यास करणार तर एवढे टॉपिक वाचून जायचे आहे. ओके, एवढेच टॉपिक वाचून जा, बिंदास तुमचा सर्वेवरती मार्क कटणार नाही. ओके, चालेल, पुढे बोलूया. आता हा झाला आपला दुसरा सब्जेक्ट सर्वे. तिसरा सब्जेक्ट आपला कोणता असणार आहे? That is building planning आणि ड्रॉइंग. आता सहसा आपण बिल्डिंग प्लॅनिंग आणि ड्रॉइंगचा स्पर्धा परीक्षेमध्ये अभ्यास करत नाही, आपल्या WCD ला नाही, आपल्या PW ला नाही, आपल्या सर्व सरळ सेवेच्या ज्या एक्झाम असतात त्यांना हा सब्जेक्ट नाहीच, पण TPA ला मात्र हा सब्जेक्ट आहे. मग आता नवीन सब्जेक्ट आहे, कमी दिवसात करणं शक्य नाही, पॉसिबल नाही. ओके, म्हणून याचे जर तुम्ही टॉपिक वाचणार तर कोणते टॉपिक वाचायचे बघा, पूर्ण तुमचा BPD जो आहे बिल्डिंग प्लॅनिंग ड्रॉइंग या एवढ्या टॉपिक मध्ये कव्हर होऊन जाणार. सगळ्यात पहिलं conventional symbols, okay, conventions and symbols. त्याच्यानंतर प्लॅनिंग ऍस्पेक्ट्स ऑफ बिल्डिंग, जे कोणते प्लॅनिंग ऍस्पेक्ट्स वगैरे असतात बिल्डिंगचे, याच्यावर क्वेश्चन विचारले जातात. Economical building, okay, units in building, जे कोणते आपण ज्यावेळेस एखादं बिल्डिंग कन्स्ट्रक्ट करतो तेव्हा नंबर ऑफ स्ट्रक्चरल एलिमेंट त्या ठिकाणी कन्स्ट्रक्ट करतो, मग त्या स्ट्रक्चरल एलिमेंटला आपण कशात मेजर करतो, कशात मोजतो, that is the <coughs> Units. Okay, FSI, floor space index, floor area ratio. Okay, याच्यावर तुम्हाला क्वेश्चन विचारला जाणार. ड्रॉइंग्स ऑफ स्ट्रक्चर, ओके, जे जे कोणते आपण एखादं ड्रॉइंग वगैरे काढतो तर कुठल्या कुठल्या स्ट्रक्चर एलिमेंटला कशाने रिप्रेझेंट करतो, ओके, हे सगळे ड्रॉइंग्स बद्दल तुम्हाला माहिती विचारणार. अँड पर्स्पेक्टिव्ह ड्रॉइंग काय असतं ते. ओके, एवढा तुमचा सिलेबस असणार आहे कशाचा रे? बिल्डिंग प्लॅनिंग आणि ड्रॉइंगचा. कशाचा? बिल्डिंग प्लॅनिंग आणि ड्रॉइंगचा. स्क्रीन ब्लर आहे नाही, स्क्रीन व्यवस्थित आहे, तो नेटची क्वालिटी वाढव थोडीशी, चिकटपणा कमी कर आणि नेटची क्वालिटी वाढव थोडीशी, चालते की होऊन जाणार. चालतंय. पुढचा सब्जेक्ट कोणता आहे आपला? पुढचा subject project planning and management, PPM ज्याला आपण म्हणतो. Okay, project planning and management again very important, but एवढ्या डेप्थ मध्ये करायची गरजच नाही. प्रोजेक्ट प्लॅनिंग मॅनेजमेंट मोठ्या जास्त डेप्थ मध्ये प्रोजेक्ट प्लॅनिंग मॅनेजमेंट करायची गरज नाही. ओके, शॉर्ट मध्ये 5 ते 6 टॉपिक सांगतो, PPM पूर्ण तुमचा कव्हर होऊन जाणार. ऑर्गनायझेशन डेव्हलपमेंट काय असतं PPM मध्ये? प्रोजेक्ट प्लॅन एखाद्या प्रोजेक्ट मध्ये एक्झिक्युशन ज्यावेळेस करतो तर ऑर्गनायझेशन डेव्हलपमेंट काय आहे? Development of bar chart, bar चार्टचा अभ्यास त्या ठिकाणी करा. Numbering the event, very important topic. Okay, तुम्हाला नंबरिंग सिरीज विचारलं शकते इव्हेंटची. ओके, कशा प्रकारे नंबरिंग तुम्ही कनेक्ट करत असता. त्यानंतर टाइप्स ऑफ फ्लोट, फ्लोटचे किती प्रकार आहे. And last is material management. एवढे टॉपिक तुमच्या सिलेबस म्हणजे याच्यातून तुमच्या आपले जे रेफरन्स बुक असतात त्यातून एवढे टॉपिक शोधायचे, एवढ्या टॉपिकचा अभ्यास करायचा, तुमचा प्लॅनिंग मॅनेजमेंटचा सिलेबस पूर्ण कव्हर होऊन जाणार. 45 दिवसात आपल्याला पूर्ण अभ्यास करायचा आहे. तर मोस्ट एक्सपेक्टेड जे टॉपिक आहे, हायली वेटेज जे टॉपिक आहे, आतापर्यंत TPA 4 exam मध्ये जे टॉपिक विचारलेले आहे हेच टॉपिक ते असणार आहे. लक्षात येत आहे? चालतंय. हा, चला पुढे जाऊया. पुढचा सब्जेक्ट आपला असणार आहे, ओके, पुढं हा कोणता आहे आपला? Costing and valuation. पुढे कोणता टॉपिक आहे आपला? Costing and valuation. आता कॉस्टिंग अँड व्हॅल्युएशन मध्ये कसं अभ्यास करायचा, हा तर आपला एक जनरल सब्जेक्ट आहे आणि मोस्ट इंटरेस्टिंग सब्जेक्ट आहे सिव्हिल इंजिनिअरिंग मधला, मजा येते अभ्यास करायला. एस्टिमेशन कॉस्टिंग ज्याला आपण म्हणतो. सगळ्यात पहिलं fundamentals of estimation and costing. Okay, त्यानंतर टाइप्स ऑफ एस्टिमेट, किती प्रकारचे एस्टिमेट असतात. रुल्स ऑफ डिडक्शन, ज्यावेळेस आपण एखादा quantity of work done calculate करतो मॅसनरीचं वगैरे असेल, त्याच्यामध्ये जे ओपनिंग्स वगैरे असतात त्यामध्ये किती डिडक्शन आपण आपल्याला करायचं जर एखादी क्वांटिटी फाइंड आउट करायची आहे. Modes of measurement, types of approximate estimate. Okay, त्यानंतर long wall short wall method and centre line method, rate analysis and earthwork calculation. कोणतं? Earthwork calculation. एवढे तुमचे सब टॉपिक असणार आहे स्पर्धा TPA च्या एक्झामसाठी सगळ्यात इम्पॉर्टंट. तर या कॉस्टिंग अँड व्हॅल्युएशन साठी तुम्ही एवढे टॉपिक करून जा. पटकन सगळ्यांनी स्क्रीनशॉट घेऊन घ्या आपल्या एस्टिमेशन कॉस्टिंगच्या सिलेबसचा, जे टॉपिक तुम्हाला वाचून जायचेच आहे, बिना वाचता तुम्हाला जाता येणार नाही. चालतंय, पुढचा सब्जेक्ट जाऊया आपण. And next subject is transportation engineering and highway engineering. कोणता? ट्रान्सपोर्टेशन आणि हायवे.
ह्याच्यात काय वाचायचं आहे? General classification of road. Okay, जे कोणते रोडचे क्लासिफिकेशन असते, जिओमेट्रिक डिझाईन ऑफ हायवे, <laughs> त्याच्यामध्ये सगळे झाले structure element, structural components of pavement, जे काही लेयर्स मध्ये आपण पेवमेंट बोलतो त्याच्यामध्ये कोणते कोणते स्ट्रक्चरल पेवमेंट असतात, ट्रॅफिक इंजिनिअरिंग, <coughs> या पूर्ण सिलेबसमध्ये हायवे इंजिनिअरिंगच्या पूर्ण सिलेबसमध्ये याच्यावर तुम्हाला नंबर ऑफ क्वेश्चन दिसणार फ्रेम केलेले, नंबर ऑफ क्वेश्चन तुम्हाला या टॉपिकवर दिसणार ट्रॅफिक इंजिनिअरिंग मध्ये. आणि लास्ट is highway maintenance. हे 5 टॉपिक करा हायवे इंजिनिअरिंगचे, तुमचा TPA चा हायवे आणि ट्रान्सपोर्टेशनचा पूर्ण सिलेबस कव्हर होऊन जाणार. पटकन सगळ्यांनी स्क्रीनशॉट घ्यायचा आहे पटापट. ओके, जाऊया आपण पुढे. आपला पुढचा सब्जेक्ट असणार आहे, पूर्ण 14ही सब्जेक्टचे अनालिसिस आपण करणार आहे. इंजिनिअरिंग ग्राफिक्स खूप मोठा सब्जेक्ट आहे. ओके, आणि समजणार नाही सब्जेक्ट, कारण की आपल्या स्पर्धा परीक्षेला आहेच नाही. कसा तरी आपण डिप्लोमा तो पास करतो. ओके, त्याच्यानंतर आपण इंजिनिअरिंग ग्राफिक्सचा कधी अभ्यास करणार नाही. मग जरी तुम्हाला असं वाटेल की TPA मध्ये इंजिनिअरिंग ग्राफिक्सवर मार्क जायला नाही पाहिजे, तीनच टॉपिक करा. ओके, तीनच टॉपिक करा. कोणते कोणते? Elements of drawing, okay, engineering curve आणि नेक्स्ट is isotropic आणि orthotropic drawing. Isotropic, orthotropic, engineering curve आणि पहिला आपला असणार आहे एलिमेंट्स ऑफ ड्रॉइंग. तीन टॉपिक करा, पूर्ण तुमची इंजिनिअरिंग ग्राफिक्स जे TPA ला 4 वर्षात प्रश्न विचारला या तीनच टॉपिक वरती विचारलेला आहे. ओके, तर अशा प्रकारे तुम्ही इंजिनिअरिंग ग्राफिक्सला जरी नवीन सब्जेक्ट आहे, जरी थोडा टफ सब्जेक्ट आहे, तरी तुम्ही या तीनच द्वारे, 3 पॉईंटद्वारे आपलं इंजिनिअरिंग ग्राफिक्सचे मार्क आपण आपल्या हातात ठेवू शकणार. ओके, जाऊया आपल्या पुढच्या सब्जेक्टकडे आणि the next subject is building construction. सगळ्या विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की सर याच्यामध्ये मटेरियल येणार का, बिल्डिंग कन्स्ट्रक्शन मध्ये मटेरियल येणार का? तर बिल्डिंग कन्स्ट्रक्शन मध्ये बिल्डिंग मटेरियल <coughs> हा टॉपिक नसणार. बिल्डिंग मटेरियल वरती तुम्हाला प्रश्न राहणार नाही. मग क्वेश्चन काय वरती? NBC code, national building code, okay, त्याचं क्लासिफिकेशन केलं होतं बिल्डिंगचं, ते विचारलं जाईल. Construction of superstructure, types of foundation, what is caissons, types of joint, joints in masonry, shoring and scaffolding, काय असणार आहे? Shorings and scaffolding, doors and window, fixtures and fastening, okay, sill and lintel, building finishes and building maintenance. एवढे मोठे टॉपिक तुम्हाला करायचे बिल्डिंग कन्स्ट्रक्शनचे. एवढ्या कुठल्याही टॉपिक मध्ये बिल्डिंग मटेरियलचा एकही शब्द आलेला नाही. That means की आपल्याला फक्त बिल्डिंग कन्स्ट्रक्शन वरती क्वेश्चन येणार आहे, बिल्डिंग मटेरियल वरती क्वेश्चन राहणार नाही. मग जर तुम्ही बिल्डिंग मटेरियल आणि कन्स्ट्रक्शन या सब्जेक्टचा अभ्यास करत असणार तर त्यापैकी तुम्हाला फक्त <coughs> बिल्डिंग कन्स्ट्रक्शन हे टॉपिक करायचा आहे, मटेरियलला नाही केलं तरी चालणार. Okay, so that is all about आपलं बिल्डिंग कन्स्ट्रक्शन. आता जाऊया पुढे आपलं पुढच्या टॉपिककडे, and the next topic will be CAD, computer aided drawing or computer aided designing. Okay, so याच्यामध्ये काय करायचं आहे, परत हा नवीन सब्जेक्ट आणि आपण हा कुठेतरी एक प्रायव्हेट क्लासेस वगैरे करून शिकलेला सब्जेक्ट असतो कोणत्याही कॉलेजेसमध्ये किंवा कोणत्याही याच्यामध्ये कॅड हा सब्जेक्ट जास्त डेप्थमध्ये शिकवला जात नाही. ओके, आता कॅड वरती क्वेश्चन विचारायचं तर CAD is a practical subject. CAD कसा सब्जेक्ट आहे? प्रॅक्टिकल आहे, आपल्याला आउटपुट द्यावं लागते, कमांड्स. ओके, पण सगळ्यात इम्पॉर्टंट या ठिकाणी असणार आहे, जर तुम्हाला काय विचारणार तर computer that is CAD commands. कुठे आहे? Yes, commands. Okay, commands तुम्हाला त्याच्यावरती माहिती पाहिजे, शॉर्ट कीज माहिती पाहिजे, कुठल्या कमांडनी तुम्ही काय करता. ओके, या सगळ्या गोष्टी तुम्हाला याच्यावरती माहिती पाहिजे. ड्राफ्टिंग सॉफ्टवेअर कोणते कोणते असतात, कोऑर्डिनेट सिस्टीम कशाला म्हणतात, कमांड्स काय असतं आणि डायमेन्शनल व्ह्यू, 2D view काय असतं, 3D view काय असतं, कोणतं ऍप, कोणतं सॉफ्टवेअर ड्राफ्टिंगचं कोणतं सॉफ्टवेअर 2D वरती काम करतं, कोणतं सॉफ्टवेअर ड्राफ्टिंगचं 3D वरती काम करतं, हे सगळे तुम्हाला याच्यावरती माहिती पाहिजे. युट्यूबला मी एक एमर्जिंग ट्रेंड्सचं अप्लिकेशनचं एक लेक्चर घेतलेलं आहे. ओके, हे जर लेक्चर तुम्ही केलं तर ड्राफ्टिंग आणि आपलं डायमेन्शनल व्ह्यू हे दोन्ही टॉपिक तुमचे इझिली विदिन 20 मिनिट्स कव्हर होऊन जाणार. ओके, मी सगळे सॉफ्टवेअर घेतले आहे आणि कोणतं सॉफ्टवेअर कशासाठी यूज केलं जातं हे सगळं व्हिडिओ मी एक युट्यूबला घेतलेला आहे, तो जर तुम्ही बघितला तर हे दोन टॉपिक तुमचे इथेच कव्हर होऊन जाणार. जाऊया आपल्या पुढच्या सब्जेक्टकडे, and the next subject is railway and bridge engineering. <coughs> कोणता वाचायचा आहे आपल्याला? रेल्वे <coughs> आणि ब्रिज मध्ये काय? Zones of Indian railway, Indian railway किती झोन मध्ये क्लासिफाईड केली आहे, रेल्वे मध्ये कोणते कोणते मटेरियल यूज केले जातात, फिश प्लेट काय असतं, स्पाइक्स काय असतं, बोल्ट्स काय असतं, बलास्टचं काय पर्पज आहे, स्लीपर काय असतात, स्लीपर डेन्सिटीवरती न्यूमरिकल देखील विचारलं जाऊ शकते, स्लीपर डेन्सिटीवरती न्यूमरिकल देखील विचारलं जाऊ शकते, क्रीप काय असतं, railway track maintenance, gradients, crossing, component of bridge आणि types of routines. Okay, the bridge मध्ये दोनच टॉपिक विचारणार, कोणते कोणते? Components of bridge and types of routine, bridge routine ज्याला आपण म्हणतो, हे दोन टॉपिक तुमचे ब्रिजचे आणि बाकीचे वरचे 6 टॉपिक तुमचे असणार आहे कशाचे रे? रेल्वे इंजिनिअरिंगचे असणार आहे. So that is all about railway engineering आणि ब्रिज इंजिनिअरिंग वरती एवढे टॉपिक आपल्याला विचारणार आहे. ओके, चालते, मग डिटेल घ्या. ओके, डिटेल कन्सेप्च्युअल वरती लक्ष द्या जर तुम्हाला मॅरेथॉन वरती समजत नाही तर. चलो, पुढचा सब्जेक्ट कोणता आहे आपला? Water resource engineering. मी कालच्या व्हिडिओत पण सांगितलं, वॉटर रिसोर्स इंजिनिअरिंगचा जर आपण अभ्यास करणार तर दोन्ही सब्जेक्टचा अभ्यास करायचा आपल्याला. First is irrigation and second is hydrology. कोणाकोणाचा? इरिगेशनचाही अभ्यास करायचा आहे आणि हायड्रोलॉजीचा देखील अभ्यास करायचा आहे. मग आता इरिगेशन आणि हायड्रोलॉजी मध्ये काय काय? सगळ्यात पहिलं बेसिक्स ऑफ इरिगेशन, जे काही आपल्या बेसिक्स डेफिनेशन असतात. Okay, crop period, base period, delta, duty, Methods of irrigation, types of irrigation, okay, हे सगळे येणार. टेक्निक्स ऑफ इरिगेशन हे सगळे येणार तुमच्या बेसिक्स ऑफ इरिगेशन मध्ये. हायड्रोलॉजी, बेसिक्स ऑफ हायड्रोलॉजी अभ्यास करायचा आपल्याला. Reservoir planning, okay, dams and spillway, minor and micro irrigation आणि लास्ट is canal. या सगळ्यांचा अभ्यास करायचा आपल्याला कशामध्ये? वॉटर रिसोर्स इंजिनिअरिंग मध्ये. WRE जो आपला सिलेबस आहे, जो आपला सब्जेक्ट आहे, त्यासाठी आपल्याला WRE साठी एवढे सब्जेक्ट सगळ्यांचा अभ्यास करायचा आहे. पटकन स्क्रीनशॉट घेऊन घ्या तुम्ही. ओके, जाऊया आपल्या पुढच्या लेक्चरकडे, पुढच्या सब्जेक्टकडे, that is public health engineering. खूप again very vast subject public health engineering. It include water supply, it include wastewater, it include air pollution, it include noise pollution, it include solid waste management. बरोबर आहे. मग या सगळ्यांपैकी आपल्याला काय वाचायचं आहे? आता सॉलिड वेस्ट मॅनेजमेंटचा काही भाग एन्व्हायरमेंटल स्टडीज मध्ये ऑलरेडी कव्हर होतो. ओके, एन्व्हायरमेंटल स्टडीज मध्ये सिवेज ट्रीटमेंट, सिवेज अनालिसिस, सिवेजचं डिस्पोजल सगळं त्या ठिकाणी येतं. तर ते सगळं <coughs> सॉलिड वेस्ट मॅनेजमेंटचा तो भाग आहे. याच्यामध्ये काय, sources, quantity and quality of water, पहिला टॉपिक वाचायचा आपल्याला. दुसरा ट्रीटमेंट्स ऑफ वॉटर, कोणत्या कोणत्या वॉटरला आपण ट्रीटमेंट देतो. तिसरं डिस्ट्रीब्युशन ऑफ वॉटर, चौथं टाइप्स ऑफ सिवेज आणि last and very important characteristics of sewage. कोणता असणार आहे आपला? Characteristics of sewage. हे पाच जरी टॉपिक आपण कव्हर केले तर मोस्टली सगळं आपला काय रे पब्लिक हेल्थ इंजिनिअरिंग PHE चा टॉपिक कव्हर होऊन जाणार. आणि उरलेला जो कोणता पोल्युशनचा टॉपिक आहे तो ऑलरेडी आपण एन्व्हायरमेंटल स्टडीज मध्ये त्यांनी दिलेला आहे. तर आपल्याला PHE साठी फक्त एवढेच टॉपिक करायचं आहे. उरलेले SWM किंवा एअर पोल्युशन किंवा नॉईज पोल्युशन हे सगळं आपलं एनर्जी अँड रिसोर्सेस नावाचा जो टॉपिक आहे कशामध्ये, एन्व्हायरमेंटल स्टडीज मध्ये, त्याच्यामध्ये हा सगळा कव्हर होऊन जाणार. जाऊया आपल्या पुढच्या सब्जेक्टकडे, Contracts and account. Very again important subject and very interesting subject. Okay, general discussion मध्ये हे सब्जेक्ट कसे कव्हर होतात. कॉन्ट्रॅक्ट्स अँड अकाउंट <coughs> युट्यूबला देखील मी घेतलेला आहे. ओके, चालते. आता पुढे कॉन्ट्रॅक्ट्स अँड अकाउंट मध्ये काय, setup, organisation setup of PWD, जे आपण हायरार्की म्हणतो त्याला, चीफ इंजिनियर पासून तर लेबर पर्यंत जी कोणती हायरार्की असते ही सगळी येणार तुमची कशामध्ये, setup of PWD. Methods use in PWD, PWD estimation costing साठी, PWD valuation साठी, ओके, PWD contract साठी, PWD payment साठी कोणत्या कोणत्या मेथड्स वापरतात. Types of contract, tenders and tender document, valuation is very important and accounts in PWD. Okay, तर हे सगळे तुमचे सब टॉपिक असणार आहे कशाचे बे, कॉन्ट्रॅक्ट्स अँड अकाउंटचे. हे एवढे इम्पॉर्टंट टॉपिक आहे ज्याच्यामध्ये एवढे जरी टॉपिक आपण केले <coughs> तरी टेक्निकल मध्ये आपला एकही क्वेश्चन रॉंग होणार नाही. 14ही सब्जेक्टचे मी तुम्हाला इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट टॉपिक सांगून राहिलो, नाही तर अर्धे दिवस तुमचे 7 ते 8 दिवस तुमचे फक्त सिलेबस शोधण्यात जाईल आणि तुम्हाला कुठंच भेटणार नाही. ओके, म्हणून हे सगळे इम्पॉर्टंट टॉपिक्स मी तुमच्यापर्यंत घेऊन आलेलो आहे.
जाऊया पुढे, Emerging trends in civil engineering. Okay, आता एमर्जिंग ट्रेंड्स मध्ये कशा कशाचा अभ्यास करायचा आहे? Soft computing techniques, modern construction material. Okay, आता ह्या बिल्डिंग मटेरियलचा भाग नाही, modern construction material, ceramic material वगैरे जे नवीन नवीन मटेरियल आहे, ओके, यांचा अभ्यास, modern material, <coughs> modern equipment, earthquake resistance control technique. Okay, earthquake control नवीन करण्याच्या ज्या कोणत्या नवीन नवीन टेक्निक्स येत आहे. आणि last is isolation and dissipation. कोणता? आयसोलेशन आणि dissipation. That is the topics of emerging trends in civil engineering. Okay, खूप जास्त सपोर्ट केला SBMC च्या मेल कॅम्पेनिंगसाठी, चांगल्या प्रकारे विद्यार्थ्यांनी सपोर्ट केलाय. अजूनही कोणी जर मेल केलं नसेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला ड्राफ्ट आहे आणि कोणाला मेल करायचं आहे ते सुद्धा आहे. अजून ज्यांनी केलं नसेल पटकन जाऊन मेल करा आणि मेलचा स्क्रीनशॉट मला माझ्या व्हॉट्सअप नंबरला, ओके, 7821951804 की सर आम्ही खरंच ऍक्टिव्ह आहोत, स्पर्धा परीक्षा लवकरात लवकर आल्या पाहिजे यासाठी आम्ही ऍक्टिव्हली तुम्हाला सपोर्ट करत आहोत हे दाखवण्यासाठी तुम्ही मेल करा, स्क्रीनशॉट घ्या आणि मला या नंबरला व्हॉट्सअप करा. Okay, so that is emerging trends in civil engineering. आता हे आपण 14 <laughs> सब्जेक्ट पूर्ण बघितलेले आहे आणि आपल्या पूर्ण बॅचमध्ये, या रिव्हिजन बॅचमध्ये हे सब्जेक्ट, हे सगळे टॉपिक तर आपण घेणारच आहोत, सोबत उरलेले देखील जर काही टॉपिक असेल ते सुद्धा आपण या पूर्ण रिव्हिजन बॅचमध्ये कन्सेप्च्युअली बघणार आहे. ओके, कन्सेप्च्युअल तुमची बॅच असणार आहे रिव्हिजन बॅच TPA साठी, त्याच्यामध्ये पूर्ण 14 सब्जेक्ट कव्हर केल्या जाणार. ओके, ही बॅच 10 ऑक्टोबर पासून सुरुवात होत आहे. ओके, डिस्काउंटेड रेट सुरू आहे अजूनही विद्यार्थ्यांच्या डिमांडवरती. 1999 रुपयामध्ये तुम्ही हे बॅच घेऊ शकता. आपले ओल्ड स्टुडंट जे असतील, जे कोणते जुने विद्यार्थी the infinity engineering अकॅडमीचे असतील, त्यांच्यासाठी फक्त 799 रुपयामध्ये ही बॅच असणार आहे. ओके, लगेच तुम्ही कॉल करा 8686349494 या नंबरवरती कॉल करा आणि TPA च्या स्पेशल रिव्हिजन बॅच, ज्याला आपण अभियान TPA हे नाव दिलेलं आहे, त्या बॅचला लगेच ऍडमिशन करायची आहे. किंवा ज्या विद्यार्थ्यांना सरळ सेवेच्या डायरेक्ट रिक्रुटमेंटच्या फाउंडेशन बॅचला ऍडमिशन करायची आहे, BMC WRD MGP, okay, foundation बॅचला देखील ऍडमिशन घ्यायचं असेल तरी तुम्ही सेम नंबर 8686349494 या नंबरवरती कॉल करून तुम्ही बॅच एन्क्वायरी करू शकता. जर तुमचे कॉल रिसीव्ह झाले नाही, कारण की फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅचसाठी भरपूर कॉल येत आहे, ओके, तर जरी कॉल रिसीव्ह झाले नाही तर तुम्ही डायरेक्टली आपलं the infinity engineering अकॅडमीचं जे आपलं ऍप आहे, अप्लिकेशन आहे, अप्लिकेशनला डाउनलोड करा. अप्लिकेशनची लिंक डिस्क्रिप्शनला दिलेली आहे. ओके, ऍपला डाउनलोड करा. इथे स्टोअर नावाचा एक ऑप्शन येईल, स्टोअरवरती जा. ओके, स्टोअरवरती तुम्हाला असं बॅच दिसून येईल आपली, या बॅचवरती क्लिक करा आणि बाय नाव करा. तुम्हाला डायरेक्टली ऍप थ्रू देखील ऍडमिशन केलं जाईल आणि ज्यावेळेस बॅच सुरू होणार त्यावेळेस तुम्हाला वेळोवेळी नोटिफिकेशन गेल्या जाईल. आणखी काही अडचण असेल तर तुम्ही आपले हे वरील 3 नंबर आहे, या 3 नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. ओके, आणि आपला जे कोणत्या तुमच्या क्वेरी असेल, बॅच बद्दल क्वेरी असेल, कोणत्या एक्झाम बद्दल क्वेरी असेल, तुम्ही या 3 नंबरवरती कॉन्टॅक्ट करून बॅच इन्क्वायरी वगैरे करू शकता. Again thank you so much. Okay, Naveen Naveen video तुमच्यासाठी आपण सतत आणत राहू.
अपेक्षित करतो नियमित तुम्ही अभ्यास करणार वगैरे सगळ्या गोष्टी करणार. ओके, आणि जे की तुम्हाला बोललो होतो की आता 1 ते 2 दिवसामध्ये मी तुम्हाला चांगली न्यूज देणार तुमच्या रिक्रुटमेंटबद्दल. ओके, की तुमच्या ज्या अपकमिंग रिक्रुटमेंट आहे त्याबद्दल नक्की देणार. Okay, so thank you so much, bye bye, take care, काळजी घ्या, निरोगी राहा, अभ्यास करा. Thank you.